महाराष्ट्राचं राजकारण सध्या पुन्हा एकदा नव्या वळणावर आहे. गेल्या काही वर्षात घडलेल्या राजकीय घडामोडींनी इथे काहीही शक्य आहे हे अधोरेखित केलंय. आता पुन्हा एकदा काही घटनांनी राज्याच्या राजकारणात गुप्त हालचालींचे संकेत दिलेत. एकीकडे maharashtra navnirman sena आणि ठाकरे गट यांच्यात युती होईल असं बोललं जात आहे, तर दुसरीकडे ajit pawar आणि sharad pawar हे एकत्र येतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. नेमकं राज्याच्या राजकारणात चाललंय तरी काय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाविकास आघाडी सगळं आलबेल नसल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे भाजपचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांचे जाहीर कौतुक केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. sharad pawar कोणत्याही परिस्थितीत सातत्याने काम करतात, त्यांच्या वयातही ते ज्या पद्धतीने सक्रिय आहेत तसं काम दुसरं कोणीही करत नाही असं फडणवीस यांनी सांगितले. त्यांच्या या विधानावर shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे खासदार sanjay raut यांनी टीकास्त्र उगारले. शरद पवारांचं कौतुक करण्यासाठी आम्हाला परवानगी लागत नाही, पण भाजपचं प्रत्येक विधान धोरणात्मक असतं, त्यांनी यासाठी दिल्लीची परवानगी घेतलीच असेल असं sanjay raut यांनी म्हटलंय. असा टोला लगावल्यानंतर यामध्ये सुद्धा राजकीय गदारोळ माजल्याचं पाहायला मिळालं. या वक्तव्यामागे दिल्लीचा आदेश असल्याचं सूचित करण्यात आलंय. दरम्यान sharad pawar आणि ajit pawar यांच्यातील संबंधांवरून सुद्धा चर्चांना उधाण आलंय. sharad pawar यांनी एका मुलाखतीत ajit pawar यांच्यासोबत जायचं का हा निर्णय supriya sule यांनी घ्यावा असं विधान केलं होतं. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकत्र येतील का या चर्चांनी जोर धरला. जरी पवार गटाकडून या चर्चांचं खंडन करण्यात आलं तरी शंका कुशंका कायम आहेत. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी supriya sule यांच्याबाबत पत्रकार परिषदेत टीका केली, जी sharad pawar गटाला मात्र खटकली. supriya sule यांचे नाव तुम्ही वारंवार घेत आहात, काही नेत्यांना सत्तेची तहान नक्कीच लागली असेल. तहान लागली म्हणून गटारातलं गढूळ पाणी पित नाही. तहान लागली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात जरी उडी मारायचं ठरवलं तर त्या सागरात इतक्या लाटा उसळल्या आहेत, त्यात इतकी गर्दी आहे की प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत तेच तिथे अस्तित्वासाठी धडपडत आहेत. नवी पिढी जाऊन काय करणार असा सवाल आणि टोला sanjay raut यांनी खासदार supriya sule यांना लगावला.
त्यांच्या या टीकेला प्रशांत जगताप यांनी प्रत्युत्तर दिलंय. sanjay raut यांनी महाविकास आघाडीत मिठाचा खडा टाकू नये, तसेच sharad pawar यांना आपल्या पक्षाचा कसा विस्तार करायचा आणि काय धोरण ठरवायचं याचा सर्वस्वी अधिकार आहे, असं देखील प्रशांत जगताप यांनी सांगितलंय. त्यामुळे ठाकरे गट आणि sharad pawar गट यांच्यात दुरावा वाढल्याचं स्पष्ट होतंय. या सगळ्या घडामोडींमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महत्त्वाच्या ठरत आहेत. या निवडणुका म्हणजे पक्षांची स्थानिक पातळीवरील ताकद मोजण्याची लिटमस टेस्ट ठरणार आहे. एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही गट एकत्र निवडणूक लढवणार असल्याचं म्हणत असले तरी पडद्यामागे वेगळी समीकरणं जुळत असल्याचं संकेत मिळत आहेत. याच दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या एका विधानाने ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यातील संबंधांबाबतही चर्चा सुरू झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः एका मुलाखतीत म्हटलं की ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोघेही संवादात चांगले नाहीयेत. त्यानंतर या विधानाबाबत त्यांनी त्या दोघांची माफी सुद्धा मागितली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांनी कर्णधाराने अशा वक्तव्यांमुळे संभ्रम निर्माण करू नये अशी प्रतिक्रिया दिली आहे. या सर्व घटनांनी राज्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण केलाय. पुढील काही आठवडे हे नव्या राजकीय समीकरणांची दिशा ठरवणारे ठरू शकतात हे यावरून कळतंय. तसेच कोण कोणाच्या बाजूने जातं, कोण कोणापासून दूर होतं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. raj thackeray यांनी एका मुलाखतीत केलेल्या विधानानंतर Uddhav Thackeray यांनी त्यावर उत्तर दिलं आणि त्यामुळेच raj thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येतील याबाबतची बरीच चर्चा रंगली, पण यावर अजून काही उत्तर आलेलं नाहीये, त्यावर अजून कोणताही तोडगा निघालेला नाहीये. त्यानंतर एका कार्यक्रमात sharad pawar यांना विचारलेल्या प्रश्नावर supriya sule यांनी केलेलं भाष्य कुठेतरी ajit pawar आणि sharad pawar गट एकत्र येणार असल्याची सुद्धा दिशा ठरवणारं होतं, पण त्यावर सुद्धा अजून कोणतीही चर्चा होताना दिसत नाहीये. तर आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत केलेल्या भाष्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं हे स्पष्ट होतंय. तर राज्याच्या राजकारणाची जी स्थिती आहे त्याबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.